हिंगोली जिल्ह्यातील तेरा वर्षांपासून बंद असलेले कापूस खरेदी केंद्र खासदार हेमंत पाटील यांच्या पाठपुराव्याने सुरू करत आज रोजी खासदार हेमंत पाटील यांच्या हस्ते याचे उद्घाटन करण्यात आले आहे. हे कापूस केंद्र सुरू झाल्याने हिंगोली जिल्ह्यातील कापूस उत्पादक शेतकऱ्यांमधून समाधान व्यक्त केले जात आहे. हिंगोली शहरालगत असलेल्या लिंबाळा भागात कापूस खरेदी केंद्र सुरू करण्यात आले. या प्रसंगी कापूस विक्रीसाठी आणणाऱ्या प्रथम शेतकऱ्यांचा सत्कार खासदार हेमंत पाटील, आमदार तानाजीराव मुटकुळे, माजी आमदार गजाननराव घुगे, राजू शेठ खुराना, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सचिव नारायण पाटील, केंद्र चालक उमेश दाबेराव, वैभव लोथे यांच्या उपस्थितीत करण्यात आला. यावेळी शेतकऱ्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. हिंगोली जिल्ह्यातील कापूस उत्पादक शेतकऱ्यांना कापूस विक्रीसाठी येत असलेली अडचण तसेच खासगी बाजारपेठमध्ये कमी दराने कापूस खरेदी होत असल्याने शेतकऱ्यांची होत असलेली आर्थिक हेळसांड, त्यामुळे खासदार हेमंत पाटील यांनी शेतकऱ्यांसाठी स्वतः लक्ष घालून मागील तेरा वर्षांपासून बंद असलेले हे कापूस खरेदी केंद्र सुरू करण्यासाठी पाठपुरावा केला होता. आता केंद्र सुरू झाल्याने शेतकरी वर्गातून समाधान व्यक्त करण्यात येत आहे. या प्रसंगी उपस्थित शेतकऱ्यांनी ज्या शेतकऱ्यांची कापूस पेर सात बाऱ्यावर नोंद नाही या संदर्भात जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांच्याशी संवाद साधून कापूस खरेदी केंद्र या ठिकाणी महसूल प्रशासनाचा एक अधिकारी बसवून शेतकऱ्यांच्या सातबाऱ्यावर हस्तलिखित पेरची नोंद करत त्या आधारे कापूस खरेदी करण्याच्या सूचना केंद्र संचालक उमेश दाबेराव यांनी दिल्या आहेत. तसेच लवकरात लवकर शेतकऱ्यांना कापूस विक्रीनंतर पैसे देण्यासंदर्भात देखील सूचना करण्यात आल्या आहेत. Avesh Shaikh, M C N news, Hingoli.